गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. हा देणार फ्रुटी. तर आत्ता उठले आणि आत्ताच आंघोळ वगैरे झाली. आज लेट उठली आणि आज आपला बुधवार आहे, तर आज मच्छी नाही, तर किरणला मटण पाहिजे, तर मटण आणायला चालली आहे मी आणि आमच्यासाठी चिकन, कारण का मी मटण खात नाही, मला चिकन आवडतं जास्त. आणि आज मला हॉस्पिटलला सुद्धा जायचं आहे आत्याला बघायला, त्यामुळे आता वाजलेत 11 वाजत आले. पटापट जेवण आवरते आणि हॉस्पिटलला जायचं आहे. चला तर मटण घ्यायला आलो इथे. ओ, कसं किलो आहे मटण? कुठे गेले? कसं किलो आहे मटण? 720. तर आपलं मटण घेतलंय. चला तर खूप दिवस झाले मला चप्पल घ्यायची होती यांच्याकडून. आम्ही ह्यांच्याकडूनच घेतो दारावर. ते घेते.
बघू काय झालं?
36 नंबर निकालो अंकल. हाँ.
इसमें से निकालो ना ऐसा.
तो लूज हो रहा है मौसी, तुम एक नंबर बढ़ा लो.
लूज हो रहा है.
हाँ, ये देखो.
तर मागे यातली घेतली होती मी आणि परफेक्ट झाली.
एक नंबर बढ़ा लो मौसी, तुमको 38 लगेगा.
दिसायला पण चांगली वाटते.
मला.
तर मी घेतले चप्पल.
कारीगर लोग काम.
बोलिए अंकल. तर आपलं जेवण वगैरे आटपलं आहे आणि कृषिकाला आईंकडे ठेवली आणि तिला फसवलं. पटकन मी खाली जाऊन येते म्हटलं आणि निघाले हॉस्पिटलला जायला. तर मम्मी भेटेल आपल्याला आणि दीदी येणार आहे तिकडून. चला तर मम्मी तिकडे उभी आहे कोपऱ्यावर, ती बघा. चला तर आत्याला हॉस्पिटलला न्यायला मम्मी घेते संत्री. आणि हे बघा शाळेची आठवण, आपले अननसचे तुकडे कापलेले.
तर आता मुंबई सेंट्रलला जाणारी ट्रेन पकडतोय. पटकन आलो दादरला. चला. तर आलोय हॉस्पिटलला. ही बघा आता. तर हॉस्पिटलमधून आलो, घरी गेली, चपात्या वगैरे जेवण केलं नाही तर आईकडे आलोय. ऋषिकाला घेऊन आता चहा पिते. कंटाळा आला. प्रवास प्रवास. मंचू, तुझे फ्रॉक दाखव. ए मंचूचे फ्रॉक. तर ह्या ज्या साड्या तेवढ्या फॉल बिडिंगला दिल्या होत्या, गावी न्यायच्यात. ह्या बघा, आईंच्या आहेत, माझ्या आहेत, मम्मीच्या आहे. हे बघा, हे सगळ्या आमच्या साड्या आहेत, गावी न्यायच्यात. ही साडी माझी आहे. सगळी तयारीच चालू आहे मामी आईंची. तर आज मम्मीकडे जेवणात आहे सुकी कर्दी, आंबा आणि नाचणीची भाकरी. आणि इकडे हिची मस्ती चालू आहे बघा. थांब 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 थांब. तर आत्ताच मम्मीकडे नाचणीची भाकरी आणि कर्दी खाल्ली आणि गावचा एक आंबा होता मम्मीने आणलेला. मस्त जेवली पोटभर कर्दी भाकरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.